हे सर्वसमर्थ सनातन प्रभू परमेश्वरा, अनेक वर्षाचं जे स्वप्न होतं या सेंटरचं जीर्णोद्धार व्हावा, पुनर्निर्मिती व्हावी, जणू काय पुनरुत्थान या सेंटरचं या अक्करभाटातील लोकांनी केलेलं आहे. म्हणून प्रभू परमेश्वरा, या संपूर्ण सेंटरवर तुझा आशीर्वाद दे. प्रत्येक कोपरा, प्रत्येक वास्तू, प्रत्येक भिंत या सेंटरची तू आशीर्वादित कर. इथे कुठल्याही प्रकारची अनिष्ट अशा घटना न घडता हे सेंटर चांगल्या कार्यासाठी, सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, आरोग्य आणि अशा वेगवेगळ्या कार्यासाठी त्याचा वापर हो, ही प्रार्थना आम्ही प्रभू येशूच्या नावाने करतो. आता आम्ही दोन्ही फादर या सेंटरला आशीर्वाद देतो. फादर, प्रभू तुम्हा बरोबर असो. सर्वशक्तिमान सनातन प्रभू परमेश्वर, पिता, पुत्र आणि पवित्र आत्म्यांचा आशीर्वाद या सेंटरवर आपल्या सर्वांवर येवो.
आता फीत कापली जाईल, त्यावेळेला पवित्र पाणी शिंपडलं जाईल. आपण गायनात सहभाग घ्यायचा आहे. जय बापा, जय पुत्रा.
गाव प्रतिनिधी, ॲक्टिव्ह बॉईज यांनी पुढे यायचं आहे. सर्व ॲक्टिव्ह बॉईज यांना विनंती आहे की पुढे यायचं आहे. जय पुत्रा, जय आत्म्या देवा, जय बापा, जय पुत्रा, जय आत्म्या देवा. आशीर्वाद कृपेचा आम्हा दादा द्यावा. जय देव, जय देव, जय बापा, जय पुत्रा, जय आत्म्या देवा. स्वर्गामी हो गौरव देवाला, भूमीवरी शांती सुचितव मनुजाला. आम्ही तुझ स्तवितो, धन्यवाद गातो, थोर तुझा महिमा आम्ही वर्णितो. जय देव, जय देव, जय बापा, जय पुत्रा, जय आत्म्या आपल्या सेंटरवर असलेल्या पुनरुत्थित येशूचं अनावरण झालेलं आहे. जोरदार टाळ्या. सर्वांना विनंती आहे की गावातील सर्व ॲक्टिव्ह बॉईज तुम्ही पुढे यायचं आहे. आपल्याला ह्या नावाचं अनावरण करायचं आहे. समाज केंद्र अक्करभाट ह्याचं अनावरण झाल्याचं मी घोषित करीत आहे. जोरदार टाळ्या. तर हे सेंटर आता आपल्या सर्वांसाठी खुलं झालेलं आहे. तुम्ही ह्या सेंटरवर कधीही येऊ शकता, गप्पा गोष्टी करू शकता. स्त्रियांसाठी हे सेंटर ओपन आहे, बालकांसाठी ओपन आहे. वाचन करू शकता, अभ्यास करू शकता, डान्स करू शकता, नाटक, तुमच्यामध्ये असलेल्या सर्व कलांचं सादरीकरण करू शकता. आता मी पुढील सूत्रे श्रीयुत रॉबर्ट मिनेजिस यांच्याकडे देत आहे.
आज खरोखर आम्ही अक्करभाट गावकरी स्वतःला धन्यवादित संबोधितो, कारण आज आपल्याकडे आपल्या पॅरिशची नवीन धुरा सांभाळणारे प्रमुख धर्मगुरू फादर अम्ब्रोज फर्नांडिस हे आपल्यामध्ये उपस्थित आहेत या आशीर्वाद विधीसाठी. आज फादरांनी आपली सुरुवात ही दमदार केलेली आहे. फादरांच्या या आगमनाने नानभाट सर्वप्रथम पहिल्या भेटीत हलवून गेलेला आहे. म्हणतात ना, first impression is a last impression, असा फादरांचा आजचा हा दिमागदार एंट्री होती. फादर मिसावर चढले तेव्हा सर्व लोकांशी हास्य करून वेदीवर ते चढले. जेव्हा ते कम्युनियन वाटत होते तेव्हा ते लोकांशी आपल्या डोळ्यांनी संवाद साधत होते. जणू काही मी इथला नवखा नाही, तर ह्या एरियामध्ये मी फार जुना असे माझं व्यक्तिमत्व आहे. असा फादरचा हा मनमिळाऊ स्वभाव. फादर खूप हुशार आहे आणि अभ्यासू आहे आणि एकदम मनमिळाऊ आहे.
मी आणि फादर आम्ही थॉमस बाप्टिस्टा ज्युनियर कॉलेज 1985 आणि 86 ह्या 2 वर्षी आम्ही TB कॉलेजला एकत्र होतो. फादरांची आमची ओळख खूप जुनी आहे. फादर जसे दिसण्यात सुंदर तसं फादरांचं अक्षरही खूप सुंदर आहे. आज त्या सर्वगुणसंपन्न असे फादर आज आपल्याला लाभलेले आहेत. आपल्या आशीर्वाद विधीसाठी आज ते उपस्थित आहेत. आज आम्ही अवि संघटना आणि आमच्या गाव परिवारातर्फे आम्ही त्यांना पुष्प तसेच शॉल देऊन त्यांचा आम्ही सत्कार करतो आणि ह्या कार्यक्रमासाठी आम्ही त्यांचे स्वागत करतो. तर मी सॅबी डायस आणि आपले नगरसेवक यांना मी विनंती करतो की त्यांनी फादरांचा सत्कार करायचा आहे. सर्वांनी उभे राहायचं आहे. त्याचबरोबर आपले सहाय्यक धर्मगुरू, जरी आपण सहाय्यक धर्मगुरू म्हणून त्यांना संबोधलं तरी प्रमुख धर्मगुरूची ती सगळ्या जबाबदाऱ्या हे फादर लिओ हे पार पडत असतात. एकदम मनमिळावू स्वभाव, सर्वांशी आपुलकीने वागणारे, सर्वांशी आपुलकीने विचारपूस करणारे, आपल्या प्रवचनाद्वारे समाज विघातक ज्या गोष्टी आहेत त्याबद्दल योग्य ते प्रबोधन करणारे, म्हणतात ना क्रिकेटमधला अष्टपैलू, असे आमचे फादर लिओ आज त्या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. आम्ही त्यांना पुष्प देऊन त्यांचं स्वागत करतो.
इकडे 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 बघ, इकडे बघ.
त्याचप्रमाणे सॅबी डायस, आटोळी गावातले जर सॅबी डायस असले, जन्म हा सॅबी डायसचा आटोळी गावात असला तरी त्यांचं मार्गदर्शन हे अक्करभाट गावकऱ्यासारखे असते. फक्त बेसिक त्यातली संचालक पदापुरताच नाही, तरी जेव्हा ते डॉन बॉस्को ह्या इन्स्टिट्यूटमध्ये काम करत होते तेव्हा लोकवर्गणीतून सुद्धा त्यांनी आपल्या गावासाठी त्यांचं मोठं योगदान आहे. आपण जो नाताळ गोठा आपण जो सण आपण साजरा करतो डिसेंबर महिन्यात, त्यासाठी सगळे लागणारे फटाके हे सॅबी डायस हे आपल्याला देत होते.
फक्त गावातच नाही तर संपूर्ण पॅरिशमध्ये लोकवर्गणी वसूल करण्यामध्ये सॅबी डायसचा फार मोठा हातखंडा आहे. आज ते बेसिंग कॅथलिक संचालक पदावर असताना त्यांनी आपल्याला भरीव अशी देणगी देऊन आपल्या ह्या इमारतीसाठी हातभार लावल्याबद्दल आणि आज ते इथे उपस्थित असल्याबद्दल सॅबी डायस यांना सुद्धा आम्ही पुष्प देऊन त्यांचं स्वागत करतो.
इकडे बघ, इकडे बघ. ओके.
त्याचबरोबर खरोखर आज भाग्याचा दिवस आहे की होली क्रॉस सिस्टर कॉन्व्हेंटच्या सर्व सिस्टर्स या आपल्यामध्ये उपस्थित आहेत. नव्याने आलेल्या सुपिरियर यांना सुद्धा आम्ही पुष्प देऊन त्यांचं या कार्यक्रमासाठी आम्ही स्वागत करतो. तसेच प्री प्रायमरी सेक्शनसाठी नवीन प्रिन्सिपल सिस्टर रोजी जे हे आपल्यामध्ये उपस्थित आहेत, त्यांना सुद्धा मी पुष्प देऊन त्यांचं स्वागत करतो. तसेच व्यासपीठावर असलेल्या सर्व सिस्टर होली क्रॉसच्या ह्यांना मी पुष्प देऊन त्यांचं आम्ही स्वागत करतो. One by one.
पुढे जा, पुढे जा.
त्याचबरोबर आपले गाव प्रतिनिधी मार्शल लोकेश. काही वर्षापूर्वी आपल्याकडे बैलगाडी असायची आणि त्या बैलगाडीला खिल्लारी बैलाची जोडी असायची. त्या जोडीमधले दोन शिल्पकार म्हणजे चार्लेस आणि मार्शल. तिशा खिल्लारी बैल हा तुम्ही, ही मी फक्त उपमा दिली आहे, शब्दशः त्याचा अर्थ घेऊ नका. तरी मार्शल लोपीस तळागाळात असलेले सर्व काम करण्यासाठी सतत तत्पर असलेले, आज त्यांनी आपला हा सगळा परिसर झगमगून टाकलेला आहे. नुसता नानभाट परिसर नाही तर संपूर्ण वसई तालुक्यामध्ये आपल्या कार्याद्वारे त्यांना कार्यसम्राट ही अशी त्यांना पदवी मिळालेली आहे. तसेच आज फादरांनी प्रवचनामध्ये सांगितलं की नानभाट म्हणजे न्यूयॉर्क, तर ह्या न्यूयॉर्कचे शिल्पकार हे मार्शल लोपिस आहेत, हे कदापि विसरता कामा नये. तर आज ते इथे उपस्थित आहेत, त्यांना सुद्धा आम्ही पुष्प देऊन त्यांचं आम्ही स्वागत करतो.
ओके.
तसेच खिल्लारी बैलाची दुसरी जोडी म्हणजे चार्लेस लोपीस. एक माणूस जेव्हा काम करतो त्याच्या जोडीला तसं दुसराच तडजोडीला माणूस असावा आणि ते काम हा चार्लेस लोपीस करत असतो. कारण आपला शिक्षकी पेशा सांभाळून गाव प्रतिनिधीसाठी तो झटत असतो. फक्त गावातलंच काम नाही तर चर्च संघटना, सगळ्या संघटनामध्ये तो क्रियाशील असतो. कोणत्याही पदाची, मानाची अपेक्षा न करता ग्राउंड लेवलला काम करणारा असा व्यक्तिमत्व आणि त्याच्याच ह्या अधिपत्याखाली आमचा गाव हा पुढे गेलेला आहे. 15 ऑगस्ट 2014मध्ये आपल्या वेलंकनी मातेसह स्टॅच्यूचं मोठं अनावर झालं. 2-3 वर्षानंतर इथून 25 किलोमीटर लांब म्हणजे उसगाव बंधारा येथे आपल्या गावाच्या मालकीचं एकता विश्रामगृह हे आपलं आहे. तदनंतर हा मोठा हा दिमाखाने उभा असलेला हे समाज केंद्र सेंटर, ह्यामध्ये चार्लेस लोपीचा फार मोठा सिंहाचा वाटा आहे. आभार मानावे तेवढे कमीच. अशा या सर्व गुणसंपन्न व्यक्तीला आम्ही सलाम करतो, त्याच्या कार्याला सलाम करतो. कारण आपली अर्धवेळ नोकरी करून सुद्धा तो आपला अवमूल्य वेळ हा गावाच्या हितासाठी देतो. मी तर म्हणेल, असे दोन मास्तर प्रत्येक गावात असले तर कोणत्याच गावाचा विकास खुंटणार नाही किंवा ते विकासापासून बाधित राहणार नाही. तर खरोखरच वाखाणण्याजोगं काम चार्लेस लोपीस करतात. त्यांना आम्ही पुष्प देऊन त्यांचं आम्ही स्वागत करतो. आता मी आपले बँकेचे संचालक सॅबी डायस यांना दोन शब्दात मनोगत व्यक्त करण्याची विनंती करतो.
नव्याने नियुक्त झालेले आपले पॅरिश प्रीस्ट आणि आजच्या या सेंटरचे उद्घाटक, ज्यांनी उद्घाटनाची प्रार्थना आणि आशीर्वाद दिला, ते आपले फादर अम्ब्रोस, आपले सहाय्यक धर्मगुरू फादर लिओ, आपल्या होलीक्रॉस संस्थेच्या नव्याने नियुक्त झालेल्या सुपिरियर सिस्टर एडिथ, होलीक्रॉस संस्थेच्या सर्व सिस्टर्स, माझे सहकारी मार्शल लोपिस, चार्लेस लोपिस आणि माझ्या प्रिय अक्करभाट गावकऱ्यांनो, आज आपण क्रुसाचा वार्षिक सण साजरा केलेला आहे, रोजरी झालेली आहे आणि त्याचं औचित्य साधून नव्यानं बांधलेलं, ज्याचा आपण नव्यानं उद्धार केलेला आहे, असे ह्या समाज केंद्राचं लोकार्पण सोहळा आता पार पडलेला आहे. आणि आपण हे सेंटर, हे समाज केंद्र स्ववर्गणीतून उभारलेलं आहे, त्याबद्दल मी सर्वप्रथम आपल्याला धन्यवाद देतो. प्रिय गावकऱ्यांनो आणि नानभाटकरांनो, आपल्याकडे समाज विकास केंद्राची संकल्पना ही आपल्या सर्वांना माहीत आहे. ही कशी अंमलात आली? वसई धर्मप्रांतात आणि वसई तालुक्यात सर्वप्रथम समाज केंद्राची संकल्पना ज्यांनी मांडली त्या आपल्या सर्वांना प्रिय असलेल्या सिस्टर जोहाना, त्यांना आपल्याला विसरून चालणार नाही. त्यांनी नानभाटमध्ये समाज विकास केंद्राची उभारणी केली. कालांतरानं आपल्या अक्करभाट गावकऱ्यांनी स्ववर्गणीतून सेंटर उभं केलं आणि त्यानंतर आज आपण ह्या सेंटरचा जीर्णोद्धार करत आहोत. आज आपल्याकडं जी 6-7 सेंटर आहे त्या सर्वांचा जीर्णोद्धार हा गाव वर्गणीतून झालेला आहे. आणि जेव्हा गाव वर्गणीतून एखाद्या सेंटरची निर्मिती होते तेव्हा आपल्याला स्वाभिमान असतो, कारण आपण हे स्वतः बांधलेलं असतं. आज नक्कीच तुम्हाला त्या सेंटरचा अभिमान आहे. त्या सेंटरमधून आपल्या मुलावर चांगले संस्कार व्हावे, मुलांना ह्या सेंटरचा उपयोग करता यावा, त्यांच्या कलागुणांना वाव मिळावा म्हणून या सेंटरचा फायदा होणार आहे.
आता आपले गाव प्रतिनिधी नगरसेवक मार्शल लोपीस यांना मी दोन शब्दात मनोगत व्यक्त करण्याची विनंती करतो.
आपल्या सेंटरच्या नूतनीकरणाच्या उद्घाटन समारंभासाठी उपस्थित आजचे नवनिर्वाचित आपले parish priest Father Ambrose Fernandes, Father Leo, सर्व उपस्थित सिस्टर्स, आमचे मामा संचालक सॅबी डायस, चार्लेस लोपिस, सिल्वेस्टर ब्रिटो आणि माझ्या सर्व गावकरी मंडळीनो, आपल्या सर्वांचे मनापासून अभिनंदन करतो. आपल्याला क्रुसाच्या सणाच्या शुभेच्छा देतो. 2007 साली आपण एक छोटंसं सेंटर या ठिकाणी उभारलेलं होतं, परंतु आता आपल्याला जागाची कमतरता झाली, सेंटर छोटं वाटावं लागलं आणि 10-15 वर्षांनी ते थोडंसं कमकुवत झालेलं होतं. आणि आपल्या संकल्पनेतनं असा एक विषय आला की एक चांगलं सेंटर आपण आपल्या गावकऱ्यासाठी बांधावं. मी तर आज जाहीरपणे सांगतो, हे सेंटर फक्त आपल्या गावाचं नाही आहे फादर, हे सेंटर आपल्या नानभाटकरांचं आहे. कारण हे सेंटर हे नानभाटच्या मध्यस्थानी आहे. आपल्याकडे सिल्वेस्टर आणि सगळी टीम आहे. मला वाटतं आपल्या नानभाटमध्ये होणारे जास्त कार्यक्रम या सेंटरवर होत असतात. नानभाटच्या सगळ्या संघटनेला आम्ही सांगितलेलं आहे, जे काय निर्णय, जे काय सभा तुम्हाला घ्यायची आहे ते या सेंटरवर घ्या, कारण जेवढा आपण या सेंटरचा चांगला उपयोग करू तेवढा त्या सेंटरला पवित्रता मिळेल. आणि आपण सर्वांनी आपल्या देणगीतने हे सेंटर बांधलेलं आहे. त्यामुळे मी पुन्हा एकदा आपल्या सर्व तरुणाचे खास आभार मानतो, कारण ह्या वेळेला आम्ही थोडेसे बॅकफुटला होतो. आमचं थोडंसं वेगळं काम, राजकीय काम असल्यामुळे त्यावेळेला आम्ही फक्त तरुणांना सांगितलेलं की तुम्ही काय करता ते बघू, परंतु त्यांनी आम्हाला फेल केलेला आहे. आम्हाला न विचारता अतिशय चांगली वास्तू आपल्यासाठी ह्या तरुणांनी उभारलेली आहे. म्हणून पुन्हा एकदा मनापासनं आपले अभिनंदन करतो आणि आपल्या सर्वांना विनंती करतो की या सेंटरवर अतिशय चांगले कार्यक्रम व्हावेत, चांगले निर्णय व्हावेत आणि ते निर्णय आपल्या समाजासाठी, आपल्या गावाच्या उन्नतीसाठी, प्रगतीसाठी व्हावे, यासाठी आपणास खास विनंती करतो. चांगल्या कार्यक्रमात आपण माझी आठवण ठेवल्याबद्दल मनापासून आभार मानतो. Thank you, God bless you.
Thank you.
प्रिय बंधू भगिनींनो, येशूचे 12 शिष्य होते आणि 12 शिष्यापैकी एकाने येशूचा विश्वासघात केला. मग किती राहिले? हा, किती राहिले? 11. आणि तुमचं नाव सुद्धा आता आपण अक्करभाट म्हणतो, पण पूर्वी 11 बोलायचे. तर या 11 मधील सर्व शिष्य एकत्र आले आणि या सुंदर वास्तू तुम्ही उभारलेली आहे. सिस्टर जवानाचं नाव घेण्यात आलं ना, सिस्टर जवाना आता 103 वर्षाचे आहे.
खांद्यावर खेळलेले अजून जिवंत आहे. त्यांनी जी प्रेरणा दिली ती वसईवर संपूर्ण रुजवली गेली. आज तुम्ही ही जी वास्तू उभारलेली आहे, मी जास्त बोलत नाही, जेवणाची वेळ झालेली आहे आणि तिथे दगडसुद्धा आणलेले आहे, तर जास्त लांबवलं तर कदाचित दगड पडतील, म्हणून मी जास्त न बोलता तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अभिनंदन करतो. God bless you.
तर प्रिय गावकऱ्यांनो, आपला आशीर्वाद विधी संपन्न झालेला आहे. आपल्याला खूप आनंद झालेला आहे. त्याच आनंदामध्ये अजून आनंद आपल्या गावातील 10वी, 12वी आणि 15वीच्या विद्यार्थ्यांनी परीक्षेमध्ये चांगले गुण मिळवून आपल्या आनंदामध्ये एक अजून असा साखरेचा खडा ठेवलेला आहे. त्या सर्व मुलांचे मी आपले प्रमुख धर्मगुरू फादर अम्ब्रोज फर्नांडिस यांच्यातर्फे त्यांना बक्षीस देणार आहे. मी ज्या ज्या मुलांचं नाव घेईन त्यांनी पुढे यायचं आहे आणि त्या बक्षिसाचा स्वीकार करायचा आहे. तर फादर अम्ब्रोज, तुम्ही आमच्या गावात पहिल्याच नेमणुकीला पहिल्याच दिवशी आलेला आहात, म्हणून आम्ही सर्व बक्षिसं तुमच्या हस्ते देणार आहोत. तर नंतर सिस्टर आहेत, सिस्टर आम्ही आपल्या हक्काचे आहेत, तर सिस्टर नंतर देते. तर 10वीमधून मेल्सी मार्शल लोपिस हिने कोणत्याही प्रकारचा क्लास न लावता 94% मिळवले आहेत. तर मेल्सी मार्शल लोपिस. Riyan Robert Menezes 89, Rilsa Justin Lopes 89, Ruhan Rufus Lopes 84, Bleeth Sebastian Pereira 75, Hansi Lincoln Lopes 74, Stacy Sandeep Lopes 70, 70, Sion Sachin Menezes 68, हे सर्व 10वीचे विद्यार्थी होते. आता 12th सायन्समध्ये सेनॉरी रॉबर्ट मिनेजिस हिने 83.67 सायन्स आणि सिया जेम्स लोपिस 60.19 सायन्स.
त्याचप्रमाणे Bachelors of Management Studies in Finance ह्यामध्ये चांगले गुण संपन्न करून केन रिचर्ड लोपेस यांनी चांगले गुण घेतलेले आहेत. त्यांच्यासाठी पण टाळ्या. सिस्टर. त्याचप्रमाणे आपल्या गावातील डॉल्सी जेस्टिन लोपेस हिने म्युच्युअल फंड इन्व्हेस्टमेंटच्या ह्याच्यामध्ये PhD ही डिग्री संपन्न केलेली आहे. आपल्या संपूर्ण नानभाटकरासाठी नाही तर वसईसाठी ही मानाची गोष्ट आहे. त्यांना देखील आम्ही या ठिकाणी बोलवतो आणि त्यांचा देखील ह्या ठिकाणी आपल्या सर्व गावाच्या वतीने सिस्टर त्यांचा सन्मान करते. Thank you. तर स्टेजवरील कार्यक्रम संपन्न झालेला आहे. सर्व मान्यवरांना मी विनंती करतोय की त्यांनी खाली आसनस्थ व्हायचं आहे.
पिता, पुत्र आणि पवित्र आत्मा यांच्या नावे. प्रभू तुम्हाबरोबर असो. हे सर्व समर्थ परमेश्वर पित्या, तुझा पुत्र प्रभू येशू ख्रिस्त याचा स्वर्गारोहणाचा सोहळा आज आम्ही साजरा करीत आहोत. अशा पवित्र वातावरणात अक्करभाट गाव परिवारात या सेंटरचं आज आशीर्वाद विधी संपन्न झालेला आहे आणि या गावकऱ्याने खूप कष्ट मेहनत घेतलेली आहे. याचं श्रम परिहार म्हणून आज जिथे सहभोजन घेत आहेत त्या सहभोजनावर तुझा आशीर्वाद घाल. सगळ्यांना शरीराचं, मनाचं, आत्म्याचं आरोग्य बहाल कर आणि या गाव परिवारात नेहमी समूह भावना, ऐक्य भावना अबाधित ठेव. ही सारी प्रार्थना आम्ही प्रभू ख्रिस्ताद्वारे करतो. प्रभू तुम्हाबरोबर असो. सर्व समर्थ परमेश्वर पिता, पुत्र आणि पवित्र आत्मा आपणा सगळ्यांना आणि या भोजनाला आशीर्वाद देवो.
Thank you, Father.